प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय अनंतराव गाडगीळ यांना मी विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचे
विश्वस्त विनायकरावजी, पुण्याच्या कोर्टाचे काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठान हे गेली 30-35 वर्ष पुण्यामध्ये सामाजिक प्रबोधनाचं काम करत आलेलं आहे. शताब्दी संबंध देशभर आम्ही साजरी केली आणि त्याकरता ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात की all the five constitutional heads of the country हे कार्यक्रमाला उपस्थित होते. ज्याला सीताराम येचुरी, मधु दंडवते यांच्यासारखी त्यावर परिसंवाद वगैरे ऑर्गनाईज करायची अशी आमची प्रथा आहे. संसदेवर ज्या वर्षी हल्ला, प्रतिकात्मक म्हणून मी तुम्हाला एक त्याची भेट देतो आहे. आणि सर्वस्वी काकासाहेब गाडगीळ यंदाचा साहित्य पुरस्कार साहित्य संमेलनाचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर श्रीपाल सबनीस यांना मी अर्पण करीत आहे.
मुलींनाही, पहिल्या आलेल्या मुलीलाही पुरस्कार दिला जातो. अशी ही विधायक परंपरा या प्रतिष्ठानच्या नावानं मला ट्रस्ट एक विशेष वैशिष्ट्य जाणवलं, ते मी सांगणं मला कर्तव्य वाटतं. अनेक ट्रस्ट हे फॅमिली ट्रस्ट आहेत. काकासाहेब गाडगीळ या ट्रस्टमध्ये गाडगीळ फॅमिलीतली फक्त एक व्यक्ती असल्याचं मला कळालं, बाकीचे सर्व इतर आहेत. इतरांच्या योगदानातून आणि सहयोगातून अशा प्रकारच्या ट्रस्टचं काम करणं आणि संस्कृतीच्या, साहित्याच्या, समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये उत्तुंग अशा प्रकारचं नवनिर्माण करणं ही प्रत्येक काळातली गरज असते. पुरस्कार घेण्या इतका प्रत्येक माणूस लहानच असतो, लहानच असावा लागतो. त्या अर्थाने मी निश्चित लहान आहे आणि म्हणून जी काही सेवा साहित्याच्या, संस्कृतीच्या क्षेत्रात माझ्याकडनं घडली त्याचा सन्मान म्हणून आपण काकासाहेबांच्या पवित्र नावाचा पुरस्कार देऊन मला सन्मानित केलं, याबद्दल पुणेकरांचं, या प्रतिष्ठानचं मी ऋण व्यक्त करतो.